हे ओळखा. आणि म्हणून ज्याप्रमाणे महान त्यागी बाबा जुमदेवजींनी म्हटले की इस मार्ग ने वैचारिक क्रांती की है. आता वैचारिक क्रांती काय आहे? आम्ही कितीतरी क्रांत्या बघितल्या ज्याने आमचा देश स्वातंत्र्य झाला. तर बाबांनी वैचारिक क्रांती बाबत बोलताना सांगितले आहे की या मार्गातील सेवक हा कसा असायला पाहिजे? ध्येयवादी असायला पाहिजे. आणि याचा ध्येय केव्हा मजबूत होईल? जेव्हा या मार्गातल्या प्रत्येक सेवकाला वाटेल की माझ्या जवळ माझा परमेश्वर आहे. ज्या सेवकाला वाटेल की माझ्या जवळ माझा परमेश्वर आहे, चोवीस तास दैवी शक्ती माझ्या जवळ आहे, हा जो आत्मविश्वास ज्या दिवशी या सेवकांजवळ येईल त्या दिवशी या मार्गात वैचारिक क्रांती होईल. आणि ज्या सेवकाला वाटते की माझ्या जवळ परमेश्वर आहे, हा जो ज्या सेवकाला वाटते तो खरा या मानव धर्माचा सेवक आहे बांधवानो. आणि म्हणून प्रत्येक सेवकाने दैवी शक्ती आपल्या जवळ आहे. परमेश्वराने सांगितलंय की ते चोवीस तास जागृत असून ते एका परमात्मा एका व्यक्तीमध्ये वास करतो, तो.